दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com. राहाता तालुक्यातील राजुरी येथील बाबासाहेब तुकाराम पाटील गोरे यांना भारत कृषक समाज नवी दिल्ली यांच्यातर्फे कृषी क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीबद्दल कृषिरत्न पुरस्कार देण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर कृष्णवीर चौधरी राष्ट्रीय अध्यक्ष भारत कृषक समाज नवी दिल्ली, पुरुषोत्तम रूपाला केंद्रीय पशुपालन एवं डेअरी मंत्री, सुभाष नलंगे अध्यक्ष महाराष्ट्र कृषक समाज, ज्योती मॅडम प्रभारी महाराष्ट्र कृषक समाज, डॉक्टर प्रशांत पाटील कुलगुरू महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी व मान्यवर उपस्थित होते. गोरे यांचे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील व खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी अभिनंदन केले.
स्पेन, श्रीलंका आणि थायलंड सारख्या देशातल्या जागतिक डाळिंब उत्पादक संस्था व शेतकऱ्यांना अभ्यासू भेट. डाळिंब रत्न दोन हजार पंधराचा अखिल महाराष्ट्र डाळिंब संशोधन संघ पुणेचा पुरस्कार, ॲग्रीकेअर आणि बागलान डेव्हलपमेंट फोरमचा ॲग्रीकेअर आयडॉल दोन हजार पंधराचा पुरस्कार, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था हैदराबादचा बेस्ट ॲग्रीप्रिनियर टू थाउजंड सेव्हन्टीनचा पुरस्कार, दिव्य मराठी दैनिक भास्करचा son of soil two thousand सेव्हन्टीनचा पुरस्कार, राष्ट्रीय केमिकल आणि फर्टिलायझरचा जीवन गौरव दोन हजार एकोणावीसचा पुरस्कार, C H A I Appreciation Award two thousand nineteen, Confederation of Horticulture Association of India, New Delhi, Shivputra Maharashtra Gaurav पुरस्कार दोन हजार तेवीस, राज्यस्तरीय शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे बहुउद्देशीय संस्था नाशिक. आणि बापरे, इतके पुरस्कार आहेत, पण मला इथे कागदावर लिहून दिलं S H O R T short. आणि ते स्किल काय म्हणते आता डेव्हलप आजच्या कार्यक्रमात होईल. तर अशा शॉर्ट माहितीनं खूप मोठा त्यांचा गाजावाजा आहे. यांना मान्यवरांनी गौरवित करावं, पुरस्कृत करावं अशी विनंती करतो आहोत. आणि एवढा मोठा पुरस्कार, पण आपल्या केसांना ज्यांनी डाय केलेला नाही, आपल्या दाढीमिशीला ज्यांनी डाय केलेला नाही, या त्यावरून तो माणूस केमिकल्सला खरंच मानत नाही, हे सगळ्यात महत्वाचं. ज्वलंत उदाहरण, कुठलाच मेकअप नाही, अजिबात नाही. आणि असे काळ्या आईशी.
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी योगेश कडसकर, राजुरी.